सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो. एक दिवस खोटे जे वागतो त्याच्या कपाळी गोटे हे पडतातच. आजच वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर ठळक बातमी आहे की एक यू पी एस सी परीक्षा पास झालेली जी व्यक्ती होती त्या व्यक्तीनं काय केलं माहिती आहे? खोटं वागून मार्क वाढवून घेतले. पण कधी ना कधी ते उघडकीस येत आहे. त्याच्यामुळं कधीही कुणी खोटं वागायचं नाही. चांगलं वागा, चांगलं राहा आणि चांगलं राहून प्रामाणिकपणे परीक्षेमध्ये यश मिळवा. तेच यश तुमचं कायमस्वरूपी टिकल. तर मग बालमित्रांनो, उघडा तुमचं पाचवी Scholarshipचं दोन हजार पंचवीसचं पुस्तक आणि त्याच्यातला भाग पाहूया. प्रकरण दहावे, स्वाध्याय दहा पॉईंट दोन. अगोदर तुम्ही एकदा सोडवा आणि नंतर भाग पहा.